हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आम्ही सध्या जात आहोत माझ्या माहेरी, कारण की इतकं आठ दहा दिवस झाले तब्येत खराब खराब आणि स्वानंदीची चिडचिड तर अशक्य होती, कारण की ती माझ्याच्याने सहनच होत नव्हती आणि मला इतकं डिमोटिवेट झाल्यासारखं वाटत होतं. मला तर अक्षरशः रडू येत होतं, इतकी मी डिमोटिवेट झाली होती. तर आम्ही शेवटी स्वानंदीचे बाबा म्हणाले की बस आता खूप झालं, चल तुला कुठेही गावी किंवा माहेरी कुठेही नेऊन घालतो. तर माहेरी चालू आम्ही शेवटी, कारण की खूपच स्वानंदीची चिडचिड माझ्याच्याने सहनच होत नव्हती. तर आणि स्वानंदीची तब्येत खूपच जास्त म्हणजे खराब झाली होती, कारण की तिचं वजनही खूप जास्त कमी झालं होतं आणि तिची खाणं खात तर ती अजिबातच काही नव्हती. म्हणून मी इकडेच येण्याचा निर्णय घेतला आणि फायनली आम्ही आलो. आणि दुसऱ्या दिवशी आम्ही आल्यानंतर होती अक्षय तृतीय, तर त्याचा स्वयंपाक चालू आहे. हे बघा, पुरणपोळी केलेली आहे इथे, मीच केली पुरणपोळी, खूपच छान टम्म फुगली होती. इथे पापड तळून घेतले, कुरडया तळून घेतल्या आणि छान भजे करून घेतले. भजेनंतर भाजी केली गोबीची, हे बघा सुकी भाजी आहे. आणि ही आहे माझी आजी, जी की माझ्या आईकडे आहे, कारण की माझ्या आईचं आता घर बांधणं चालू आहे, तर माझ्या आईच्या मदतीला आलेली आहे. ही आहे आमटी आणि हे आहेत माझे बाबा, जे की <laughs> त्यांच्या आईवडिलांच्या म्हणजे फोटोंना हार वगैरे घालण्यासाठी आणलेला आहे त्यांनी. आणि अक्षय तृतीयेनिमित्त ते जेव घालत आहेत त्यांच्या आईंना. तर अशा प्रकारे त्यांची काहीशी पूजा चालू होती. तर स्वानंदी खूप जास्त एक्सायटेड होती की हे काय चालू आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आई बाबा आता त्यांच्या घरात नाही राहत, तर ते भाड्याच्या रूममध्ये आहेत, कारण की त्या माझ्या आईचं घर बांधकाम चालू आहे सध्या तरी. तर हे भाड्याचं घर आहे आणि गच्च सामानाने भरलेलं आहे. दोनच रूम आहेत आणि माझ्या आईच्या कडे भरपूर असं सामान आहे, त्यांनी भरपूर घर भरलेलं आहे. माझ्या बाबांची इथे पूजा चालू होती अक्षय तृतीयाची. जे काही केलं होतं ते सगळं काही त्यांनी वाढून घेतलं आणि त्या अशी काहीशी पूजा चालू होती. कापूर वगैरे देऊन आम्ही सगळ्यांनी पाया पडून घेतला आणि स्वानंदीने सुद्धा पाया पडायला आणलं स्वानंदीला. तर बघा स्वानंदी कशी पाया पडत होती. स्वानंदी आल्यानंतरही दोन तीन दिवस तिला अजिबात बरं नव्हतं, अजिबात म्हणजे अजिबातच नाही, ती खातपीतच नव्हती काही. पण आता जेव्हा मी ब्लॉग बनवत आहे, मला आठ दहा दिवस होऊन गेलेले आहे तिथे येऊन, आणि आता स्वानंदीची तब्येत खूप छान बेटर आहे आणि ती छान खातसुद्धा आहे आणि तिच्या तब्येतीत पण खूप छान सुधारणा दिसत आहे. तर अशा प्रकारे खूपच छान वाटलं मला, आलो तर खूप चांगलंच झालं इकडे आल्यानंतर. स्वानंदी आणि मी थोडीशी रिलॅक्ससुद्धा झाली आणि मलाही जे डिमोटिवेट होतं तेही थोडंसं <laughs> बरं मोटिवेशन मिळालं इकडे आल्यानंतर.
नमस्कार सगळ्यांना. तर आम्ही आलेलो आहोत आता परतवाड्याला, कारण की स्वानंदीची तब्येत पण खूपच जास्त म्हणजे सर्दी ताप खोकलाच होता, पण इतकं जास्त प्रमाण होतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तिचं इतकं चिडचिडीचं प्रमाण वाढलं होतं आणि इतकी भयानक ती जेव जेव्हापासून जन्माला आली तेव्हापासूनही एवढी भयानक रडली नसेल तेवढी रडत होती ती. इतकी कर्कश रडत होती, रात्र रात्रभर रडत होती आणि मी रडत होती तिच्यासोबत. आणि मला इतकं डिमोटिवेट झाल्यासारखं वाटत होतं आणि फक्त आणि फक्त आधाराची गरज होती. तर एक दिवस मी अशीच रडली, तर स्वानंदीचे बाबा बोलले की चल तुला गा मीच म्हटलं त्यांना की मला एकतर गावात नेऊन द्या, एकतर आईकडे म्हणजे माझ्या माहेरी तरी नेऊन द्या. तर काय खाल्लं सानू थुकर? हे बघा मॅडम, आणि आईचं घर बांधकाम चालू आहे, तर त्याचंच आहे सामान. आणि आमची मॅडम असंच काहीतरी करते. ही माझी आजी आहे, ताई आई, तुम्ही आधी पण बघितलं असेल ताई आईला. तर ही आहे माझी ताई आई. तर खूपच डिमोटिवेट झाल्यासारखं वाटत होतं. तर स्वानंदीचे बाबाच म्हणे शेवटी चल तुला नेऊन सोडतो. आणि आम्ही आलो फायनली. तर यायलाही पण आम्ही वेळेवरच ठरवलं एकदम आणि निघून आलो. इतकं भयानक परिस्थिती झाली होती. आणि इथे आल्यानंतर मला थोडाफार धीर वाटत आहे, पण माझा घसाच खूप बसलेला आहे, असा व्यवस्थित आवाज नाही येत आहे माझा, माहीत नाही का बरं इतकं त्या घशामध्ये. मला तसं सर्दी ताप खोकला वगैरे नाही, हलकासा खोकला वगैरे आहे, जास्त काही नाही आहे, पण आवाजच व्यव व्यवस्थित येत नाही आहे. तर आईचं मस्त घर बांधकाम चालू आहे. आई सध्या हे भाड्याचं घर आहे, इथे राहत आहे. तर चला तुम्हाला आईचं घर दाखवते आता.
तर हे बघू शकता तुम्ही, सध्या तरी आईचं घर बांधकाम चालूच आहे. अजूनपर्यंत पूर्ण कंप्लीट झालेलं नाही आहे बांधकाम. अजून कंप्लीट व्हायला साधारणतः दोन एक महिने तरी लागतीलच, कारण की भरपूर अजून राहिलेलं आहे. सध्या इथपर्यंत आलेलं आहे. बघू शकता तुम्ही, असं काहीसं छोटीशीच जागा आहे माझ्या आईची आणि खूप छान अशा रूम निघाल्या. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तर जे आधीचं घर होतं त्याला खूप जास्त मिस करते मी, कारण की माझं माझं स्वतःचं अर्ध्याहून जास्त जेवढी मी माहेरी होती त्याच्यापेक्षा अर्ध्याहून जास्त त्याच घरात राहिली आणि त्याच्यामध्येच माझं दिवस गेलेले आहेत जास्त माझे, म्हणून मी त्याला खूप जास्त मिस करते. तर हे आहेत मिस्त्री आणि असं काहीसं घर बांधणं चालू आहे. तर खूप छान वाटते, कारण की सध्या तरी असे दिवस आहेत की आपल्या जीव घेऊन राहण्यासाठी खूप चांगलं घर असणं खूप जास्त आवश्यक आहे, कारण की दिवसमान सांगून येत नाहीत. खूपच भयानक दिवस आलेले आहेत आता तरी, खूप जास्त काळ बदललेला आहे म्हणून. आणि हे बघा, हा छोटीशी क्लिप आहे जी की हिंगणघाटची आहे. स्वानंदी खेळताना तिला असंच काहीसं <laughs> खेळवत होतो आम्ही हिंगणघाटला असताना, घरातल्या घरात राहिली पाहिजे म्हणून. आणि तिकडे भयानक अशी ऊनसुद्धा आहे म्हणून. सो चला, हाच होता आपला आजचा व्लॉग. कसा वाटला कॉमेंट करा लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि मला खूप जास्त डिमोटिवेट वाटलं, एवढं डिमोटिवेट मला कधीच नाही वाटलं. तर हा होता आपला आजचा ब्लॉग.